राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत स्वामी विवेकानंद प्रशालेची दोन पदकांची कमाई. सोलापूर शहर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनच्या वतीने S R P F ground, Soregaon येथे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत एम I D C परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशालेने दोन पदके पटकावले. सोळा वर्षाखालील मुलींच्या गटात भालाफेक क्रीडा प्रकारात कुमारी निशा लिंबोले हिने सुवर्णपदक तर कुमारी भावना चाटला हिने रौप्य पदक पटकावले. या धव घवघवीत यशाबद्दल नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशजी यलगुलवार, उपाध्यक्ष अनुगीता पवार, जनरल सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार, मुख्याध्यापिका सीमा श्रीगोंदीकर यांनी यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छाही दिल्या. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक सुभाष माने, गणपती कोळी, खंडू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. या खेळाडूंची पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झालेली आहे.